त्याचा सर्व आढावा हे त्या या ठिकाणी घेणार आहे. त्याचबरोबर सर्व तेरा आखाड्याचे जे प्रमुख आहेत, साधू संत महंत, त्यांचे प्रत्येक आखाड्याचे दोन दोन प्रतिनिधी यांनासुद्धा आज आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याशी चर्चा, कुंभमेळ्याच्या तारखा, कोणत्या दिवशी कुठलं स्नान होईल, त्या संदर्भातले सगळ्या धार्मिक विधी काय असतील, या संदर्भामध्ये चर्चा त्यांच्यासोबत या ठिकाणी होणार आहे. सर्व आखाड्याचे प्रमुख या ठिकाणी हजर झालेले आहेत, सर्व अधिकारी या ठिकाणी आहेत आणि अजून त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदय साधू संतांशी आणि अधिकाऱ्यांशी करणार आहेत. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. तर त्या दिवशी आपल्यासमोरच ज्या आखाड्याचे प्रमुख आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की एक वेगळा कुंड, जसा कुशावर्त आहे, कारण कुशावर्त अतिशय छोटा कुंड आहे आमचा, परंपरा अशी आहे की त्या ठिकाणी सर्व स्नान होतात आणि म्हणून एक वेगळा घाट, एक वेगळा ठिकाण स्नानासाठी त्या ठिकाणी करावं असं त्यांनी सुचवलेलं होतं आणि म्हणून आम्ही तशी पाहणी केली. सर्व आम्ही त्या भागामध्ये जाऊनही आलो, दोन किलोमीटर फिरूनही आलो एवढ्या उन्हामध्ये सगळेजण, आणि त्या ठिकाणी तो घाट करावा जेणेकरून एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही. अन्यथा कुशावर्त अतिशय छोटीशी जागा आहे. यावर्षी कुंभमेळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे गेल्या वेळीपेक्षा मी सांगेल की तिप्पट चौपट गर्दी असा अंदाज त्यावेळेला की एवढी होईल आणि म्हणून आपल्याला कुठलीतरी पर्यायी व्यवस्था करावी लागेल. आणि सर्व साधू महंतांनी त्याला मान्यता दिली, त्यांनी जागा दाखवली, त्यानंतर आपण त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं काही आखाड्यांनी त्याला विरोध केलेला आहे. मला वाटतं पण आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा प्रश्नसुद्धा निकाली निघेल. माझाही प्रयत्न हाच आहे की दुसरा जर त्या ठिकाणी आपण घाट केला तर बाहेरून येणारे सगळे भाविक हे त्या ठिकाणी स्नान करतील आणि गर्दी जी आहे, जी आम्हाला भीती वाटते की या छोट्या कुंडामध्ये एवढे लोक स्नान करू शकणार नाही, स्टॅम्पेड होण्याची सुद्धा त्या ठिकाणी भीती असते आणि ते आपल्याला कुठे होऊ द्यायचं नाही आहे आणि म्हणून तो निर्णय बहुतेक आज होईल. हो, गेल्या वेळीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदय आले त्यावेळेला हा विषय साधुग्रामच्या जागेचा अधिग्रहणाचा विषय अनेक वर्षापासून पेंडिंग आहे, ही वस्तुस्थिती आहे. मागच्या बैठकीमध्ये मुंबईला सुद्धा आणि नाशिकला सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. काय त्यांना किंमत असेल ती काही किंमत काही प्रमाणामध्ये टी डी आर हा देऊन जमीन मालकांशी चर्चा करून हा तात्काळ सोडवावा असे आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये आमचे अधिकारी आहेत, मग म्युनिसिपल कमिशनर आहेत, कलेक्टर आहेत, रेव्हेन्यू कमिशनर आहेत, तिघीही जमीन मालकांशी बोलत आहेत. मला वाटतं हा प्रश्न लवकर निकाली निघेल, कारण हा प्रश्न निकाली काढणं आवश्यक आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या जागा आपण त्या ठिकाणी अडकवून ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर आरक्षणही आहे, पण त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे ही त्यांची मागणी रास्त आहे. मला वाटतं या कुंभमेळ्यापर्यंत हा प्रश्न मार्गी लागेल.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.